या गाड्यांचा शुभारंभ आपल्या हस्ते या ठिकाणी होतोय. मी श्वेता शालिनीला विनंती भावाच्या समक्ष त्या ठिकाणी करावा. श्वेताताई शालिनी.
खास रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर कळंब शहरात सुरू होत आहे अस्सल मराठमोळी संस्कृती जपणारे भव्य दिव्य चार मजली कपड्यांचे दालन. Suiting, shirting, kids wear, ladies wear, dress material, Paithani, काठपदर, कांजीवरम, बनारसी शालू, प्युअर सिल्क, फॅन्सी व प्रिंटेड साड्या आणि बरंच काही. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Patil family shop, Parli road, Kalamb.
Bharatiya Janata पार्टीने अशा प्रकारची योजना अनेक राज्यांमध्ये राबवली होती आणि आता देवेंद्रजींच्या पुढाकाराने आपल्या महाराष्ट्रात देखील ही योजना राबवली गेली आहे. आपल्या माता भगिनींना प्रचंड या बाबतीत आनंद आहे, कारण त्यांच्या स्वतःच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. कसे वापरायचे ते सर्वस्व म्हणजे त्या स्वतः ठरवणार आहेत. त्यामुळे त्यांना एक वेगळा आत्मविश्वास मिळणार आहे, उभारी घेण्यासाठी एक मोठं बळ मिळणार आहे. महायुती सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
विरोधकांनी विरोधाभास पसरवला होता की फक्त ही योजना निवडणुकीपुरती जाहीर झालेली आहे, पण प्रत्यक्ष लाभ मिळाला महिलांना.
नाही, जे विरोधक आहेत आणि विरोधकांचे समर्थक आहेत त्यांच्या घरी उद्या सकाळी आपण जावा आणि त्यांच्या घरच्यांना विचारा त्यांनी फॉर्म भरला का नाही. उत्तर जे मिळेल त्यातनं सगळं तुम्हाला कळेल. विरोधक जे आहेत ते खोटं, फॉल्स नॅरेटिव्ह आजकाल शब्द वापरतात, खोटं पसरवतात. सेहेचाळीस हजार कोटी रुपये या योजनेसाठी तरतूद केलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी मध्य प्रदेशसारख्या राज्यामध्ये अनेक वर्षांपासून ही योजना अतिशय यशस्वीरित्या राबवते. त्यामुळे ही योजना चालूच राहणार, काही अडचण नाही.
लाडक्या बहीणसोबत लाडका भाऊ पण योजना सुरू झालेली आहे, आता त्या संदर्भात काय?
लाडका भाऊ योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावात अगदी तलाठ्यांचा बरोबर सेवक, ग्रामसेवकाबरोबर सेवक अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांना मुलींना एक संधी उपलब्ध होतीये सहा महिने प्रशिक्षण घेण्याची आणि त्या प्रशिक्षणाच्या नंतर त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी देखील प्रयत्न चालले आहेत. त्यामुळे तो फक्त लाडका भाऊ नाही, त्या योजनेमध्ये लाडक्या भावाबरोबर बहीण पण आहे. जे ग्रॅज्युएट आहेत, डिप्लोमा होल्डर आहेत आणि बारावी, त्यांना पैसे देण्याची योजना आहे.
अजून ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना काय आव्हान करणार आहात तुम्ही?
काय म्हटलं?
ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना काय आव्हान करणार?
ए ए एक कोणाला?
नाही, ज्या महिला अजून फॉर्म भरले नाहीत त्यांना.
हां, एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला मुदत आहे. अगदी एकतीस ऑगस्टपर्यंत ज्या माता भगिनी फॉर्म भरतील आणि मंजुरी मिळेल त्यांना देखील जुलैपासूनच हे दीड हजार रुपये जे आहेत ते प्रति महिना मिळणार आहेत. त्यामुळे कृपया कोणी नाराज होऊ नये. आपला फॉर्म भरायचा राहिला असेल, मंजुरीला काही अडचण आली असेल तर आपल्याला अजून दहा बारा दिवस आहेत, आपण काळजी करू नका. आपले जे संबंधित अंगणवाडी सेविका आहेत, ग्रामसेवक आहेत, शासकीय अधिकारी यांच्याशी आपण संपर्क साधावा ही विनंती आहे.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.